दोघ जण या, अजून एक घ्या ना. सुटला छप्पन्न, सुटला सेकंड लास्ट या मैदानातला. आणि छप्पन्न मध्ये नऊ जण धुरळा उडायला लागलाय. कोण होतोय छप्पनावा गट विजेता सीमीला पात्र. इकडं दोघात लढा चालू आहे. कोण बाजी मारतोय? मध्ये बाजी मारली का? दोघात सुंदर अशी लढत झाली. अजून एक घ्या ना, कोणतर आलेत का? गड क्रमांक एक ची विजय गाडी ओम साईराम ग्रुप karjat बाजीराव सरकार कोशाणे. गड क्रमांक दोन ची विजय गाडी आई ओवलो माता प्रसन्न सिद्धेश नांद्रा सेठ मुंगाजी ओवले पनवेल. आत्ताच निकाल द्या. गड क्रमांक छप्पनचा निकाल. तास क्रमांक तीन वरून धावलेली गाडी जय भवानी आई आई एकविरा प्रसन्न आरोही रोहित सेठ मसणे बीड कर्जत रॉकेट गुरु आंबेदरे सातारा या गाडीचा एक नंबर आला. गड क्रमांक तीन ची विजय गाडी.
सुंदर गाडी पाहिली सातशे प्रदीप खोलंबे वावलीकरांचा मुंगला पाहिला. मुंगला.